आपला जास्त वेळ घेणार नाही दादा, दोन मिनिटातच मी माझं म्हणणं मांडतो. परंतु दादा, या ठिकाणी ज्या काही टाळ्या मला माझ्याकरता पडल्या आपल्या समोर, मला देखील आमदार झाल्यासारखंच निश्चित वाटतंय. परंतु दादा, यतीन कदम आमदार हो न हो, परंतु माननीय अजितदादा पवारांचा आमदार या निफाड विधानसभा मतदारसंघात नक्कीच झाला पाहिजे, हे आम्ही या ठिकाणी थोडक्यात नमूद करतो. कारण आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी यांनी आम्हाला पक्षादेश मानायला लावलेला आहे. त्यानिमित्ताने आपली देखील आपल्या व्यक्तिमत्वाचा जो काही परिचय आम्हाला झाला, निश्चितरित्या तो देखील अविस्मरणीय माझ्याकरता कायम राहील. दादा, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, फक्त दोनच मिनिटात सबंध या ठिकाणी उपस्थितांना सांगू इच्छितो की पंचवीस ऑक्टोबर पर्यंत मी आणि दिलीप काका हे प्रतिस्पर्धी होतो, परंतु आम्ही दोघंही आता महायुतीचे घटक आहोत आणि प्रामाणिकपणे आम्ही येत्या वीस तारखेला घड्याळ ही निशाणी, हीच आमची धनुष्यबाण, हेच आमचं कमळ समजून त्या ठिकाणी घड्याळाची निशाणी दाबल्यावर दाबून महायुतीचे आमदार दिलीप काकांना निश्चित करू. आणि दादांना एकच गोष्ट सांगू इच्छितो, दादा दादा हा जो निफाड तालुका आहे हा निश्चितरित्या शिवसेनेचा देखील एक गड राहिलेला आहे, परंतु कायम यांनी पवार कुटुंबियांवर प्रेम दाखवलेला आहे. दादा, खासदारकीच्या वेळेला काय तो विषय होता, ते फेक नरेटिव्ह होते, तो सगळा विषय होता, जरी त्यावेळेला तुतारी या ठिकाणी निवडून आली, परंतु दादा आता या निफाड तालुक्याची वेळ आलेली आहे का त्यांना आपल्या प्रती त्यांचं प्रेम दाखवायचं आहे आणि निश्चित या येत्या तेवीस तारखेला आपल्यावर जे काही प्रेम आहे ते भरघोस मतांनी दिलीप काकांना आमदार केल्यानंतर हा निफाड तालुका दाखवूनच देईल आणि अशाच पद्धतीचा एक जास्त वेळ करता विजयी मेळावा त्यावेळी आपण आम्हाला द्याल एवढीच अपेक्षा बाळगतो. आणि जाता जाता सगळ्यांना नम्र विनंती करतो की येत्या वीस तारखेला घड्याळाच्या निशाणी समोरील बटन दाबून आदरणीय दिलीप काका बनकर यांना भरघोस मतांनी विजयी करावं. धन्यवाद.
धन्यवाद यतीन दादा. यानंतर शेतकरी आणि.